देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. केली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार.
काहीही काहीही भावना कुठल्याही व्यक्त करायच्या नाहीत.
जय.
मी सुद्धा माझं मन घट्ट करून मी हे आज गीत गाणार आहे, लक्षात ठेवा. Akhercha Ha Tula Dandvat सोडून जाते गाव. Akhercha Ha Tula Dandvat सोडून जाते गाव. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. Akhercha Ha Tula Dandvat, तुला दंडवत, तुला दंडवत. हाय सोडून जाते आता, ओढून नेली जैसी सीता. हाय सोडून जाते आता, ओढून नेली जैसी सीता, कोणी न उरला वाली आता, कोणी न उरला वाली आता. धरती दे गठा, देऊळ सोडून धावरे, अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गाव. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत. श्री स्वामी.